तर मंडळी, कापसासारखी पांढरी शुभ्र साबुदाणा कुरडई हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विशेष म्हणजे गॅस न पेटवता, गॅसवर न शिजवता, चीक न हटता अशी ही पांढरी शुभ्र वर्षभर टिकणारी उपवासाची कुरडई. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे आणि आजच्या व्हिडिओला लगेच सुरुवात करते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर साबुदाणा कुरडई बनवण्यासाठी आपण सुरुवातीला साबुदाणा मोजून घेणार आहे. ते तुम्ही ग्लासाच्याच मापाने साबुदाणा घेतले आहेत, म्हणजे दोन ग्लास इथं साबुदाणा घेतला आहेत. साबुदाणा आपल्याला स्वच्छ दोन पाण्यानं धुवून घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा मी स्वच्छ पाण्यानं धुवून घेतला आहे. त्यात आपल्याला दोन ग्लास साबुदाणा तर चार ग्लास इथं पाणी घेणार आहेत. म्हणजे दोन ग्लासासाठी दोन ग्लास साबुदाण्यासाठी चार ग्लास पाणी हे अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला वेगळं पाणी घालायची गरज नाही. आता हे पाणी जे आहे ते पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. थोडंसं तुम्हाला जर सकाळी उठल्यानंतर पाणी जर कमी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं अर्धा ग्लास पाणी गरम करून टाकलं तरी चालतं, पण आवश्यकता पडत नाही, लागलं तर तुम्ही टाकू शकता. तर तुम्ही चार ग्लास पाणी चांगलं खडखड उकळून घेतलं आहे. उकळल्यानंतर हे जे पाणी आहे हे आपल्याला साबुदाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. ही प्रोसिजर आपल्याला आदल्या दिवशी म्हणजे रात्रीच करून घ्यायची आहे, जेणेकरून हा गरम पाण्यामध्ये साबुदाणा खूप छान असं भिजतो, म्हणजे त्याला वेगळं शिजवत बसायची किंवा चीक हटत बसायची गरज नाही. हलवून घ्यायचं आहे आणि लगेच झाकण लावून ठेवायचं. हे आपल्याला गॅसवर न ठेवता असंच ठेवायचं आहे झाकण लावून. मी कुकरमध्ये यासाठी घातलं की झाकण पॅक बसतं, म्हणजे वाफ त्याची बाहेर जाणार नाही आणि गरम वाफेमध्ये खूप छान असं फुगतो. तुम्ही हा हवा असल्या तुम्ही पातेल्यामध्ये किंवा टोपलीमध्ये पण हा साबुदाणा गरम पाण्यात घालू शकतात, पण झाकण पॅक बसावं म्हणून मी इथं कुकरचा उपयोग केला आहे. तर हे आपल्याला रात्रभर तसंच ठेवून द्यायचं आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्ही पाहू शकता तर हा साबुदाणा आपला छान फ फुलला आहे, आता मऊ झाला आहे आणि या साबुदाणा आपल्याला शिजवत बसायची गरज नाही आणि चीक हटायची पण गरज नाही. आता हा जो साबुदाणा आहे, जर तुम्हाला हे साबुदाणा खूप कोरडं वाटत असेल तर त्यात तुम्ही थोडंसं अर्धा ग्लास गरम पाणी करून त्यात घातलं तरी चालतं, तरी काहीच बिघडत नाही. तर साबुदाणा हाताला दबला गेला तर समजून जायचं आपला साबुदाणा हा अगदी परफेक्ट झाला आहे. माप तुम्ही मोजून मापूनच घ्या. तर इथं मी पुरणाची चाळणी घेतली आहे. खाली पहिले छोटी टोकरी घेतली आणि पुरणाची चाळणी स्वच्छ धुवून घेतलीत. नंतर त्यामध्ये आपल्याला साबुदाणा थोडा थोडा करून घालून घ्यायचं आहे, म्हणजे पुरणाच्या चाळणीतून आपल्याला चीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला समजलंच असणार की पुरणाची चाळणी मी काय घेतली. तर या ठिकाणी तुमच्याकडे जी चाळणी असेल की तुम्हाला ज्यानं चीक काढता येईल तुम्ही ते चाळणी वापरा. तुम्ही आपले पीठ गाळायची चाळणी होणार तर नाही, पण दळणाची चाळणी भेटते मोठ्या क्षेत्राची, त्यांनी काढलं तरी चालतं, पण त्याला साबुदाणा खूप जाडसर पडतो म्हणून मी तर पुरणाची चाळणी वापरली आहे. पुरणाच्या चाळणीतून आपल्याला हा साबुदाणाचा चीक तयार करून घ्यायचा आहे. जर थोडंसं तुम्हाला घट्ट वाटत असेल, म्हणजे जळ जात असेल चीक पाडताना, थोडंसं तुम्ही पाणी टाकलं तरी चालतं. फक्त पाणी टाकताना थोडंसं कोमट पाण्याचा इथं उपयोग करा, थंड पाणी तुम्ही अजिबात घालू नका. तर इथं थोडंसं मी इथं घट्ट झालं, थोडंसं वाटत आहे मला थोडंसं घट्ट आहे, त्यात मी थोडंसं इथं पाणी घालून घेणार आहे. खूप जास्त वाटलं तरच इथं पाणी घाला. तर इथं मी कोमट पाणी करून घेतलं आणि थोडंसं चार ते पाच थेंब घालून घेतलं आहे. त्याने पटकन साबुदाणाचा चीक हा पटकन बाहेर येतो आणि काढायला पण अगदी जड जात नाही, म्हणून आपण थोडंसं मी पाण्याचा उपयोग करणार आहे. हवं असल्यास तुम्ही भिजत घालताना थोडंसं अर्धा ग्लास शिल्लक घाला. बघू शकता पांढरा शुभ्र आपला चीक इथं पडला आहे पुरणाच्या चाळणीतून, जसं आपल्याला पाहिजे तसाच इथं, म्हणजे वेगळं चीक गॅसवर चीक हटायची आपल्याला गरज नाही. या पद्धतीनं खूप साऱ्या अशा पांढरा शुभ्र कुरड्या होतात आणि जास्त मेहनती आपल्याला करावं लागत नाही, शिवाय वर्षभर टिकतात आणि दिसायला पण खूप सुंदर दिसत वाटणारसुद्धा नाही साबुदाण्यापासून बनवलेली कुरडई आहेत.
ते बघू शकता अगदी पांढरा शुभ्र कापसासारखा चीक इथं तयार झाला आहे. हा जो चीक आहे तो आपल्याला चाळणीतून तो बाहेर काढून घ्यायचा आहे. चमच्याच्या सहाय्याने किंवा एखाद्या हाताने तुम्ही हा चीक पूर्ण पांढरा शुभ्र काढून घेऊ शकता. बघितलं ना, काहीच मेहनत लागली नाही, फक्त आपल्याला पुरणाच्या चाळणीतून एवढी मेहनत आहे आपली. ना गॅस पेटवायची गरज, ना शिजवत बसायची गरज, ना चीक हटायची गरज. त्यात फक्त आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही जर पाणी व्यवस्थित घेतलं तुमचं चीक अशा पद्धतीने झाला पाहिजे. जर तुम्हाला खूपच घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी त्यात तुम्ही घाला, अर्धा ग्लास घातला तरी चालतो, पण गरम पाण्याचा इथं उपयोग करा. तर हा जो चीक आहे फक्त त्यात मी मीठ घालून घेतलं आहे. आणि जे सोराची चाळणी आहे कुरड्याची, अशी जाडसरच चाळणी घेतली. तुमच्याकडे जर बारीक चाळणी असेल तर बारीक आवडत असेल तर तुम्ही बारीक चाळणी वापरली तरी चालतं. तर ह्या कुरड्या ज्या आहेत त्या आपल्याला कडकडीत उन्हात घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ऊन जर नसेल येत असेल तर तुम्ही फॅन खाली पण घातलं तरी चालतं, पण त्याला दोन ते तीन दिवस सुकायला जातात. म्हणून मी तो टेरेसवरच उन्हात घालून घेणार आहेत कुरडई. सोऱ्यातून आपला पांढरा शुभ्र चीक भरून घ्यायचा आहे आणि जशी कुरडई पाहिजे आपल्याला जाड बारीक तशी कुरडई आपण तुम्ही घालून घ्यायची. कुरडई घातल्यानं मात्र आपल्याला एक एक लेअरचीच कुरडई घालायची, म्हणजे एक वेळाची तर आपल्याला द्यायचं आहेत. आपण जेव्हा गव्हाची कुरडई करतो तेव्हा अडीच वेळे किंवा दोन वेळेची कुरडई असते. हे साबुदाणा कुरडई फक्त एकच वेळ हा पुरेसा झाला. खूप छान फुलते ही, दुप्पट अशी साबुदाणा कुरडई फुलते, अगदी पांढरी शुभ्र कापसासारखी कुरडई आपले तयार आहे. आणि घालताना पण अगदी जोर लागत नाही किंवा जड जात नाही आपल्याला, अगदी सॉफ्ट आणि प्लेन असं सोऱ्यातून पडतं आपले. अशा पद्धतीनं जे आहे ते आपल्याला कुरड्या पूर्ण करून घेणार आहे. फक्त एकच वेळा आपल्याला साबुदाणाला इथं घालायचं आहे. एक ते दोन दिवस मस्त छान असं ऊन टाकून द्यायचं आहे. हे आता कॉटनवरच टाकले, पेपरवर न घालता साडीवरच टाकून घेतले. ते साडीवर कसं काढायचं तेही तुम्हाला सांगणार आहेत मी. एक दिवस अख्खा पूर्ण उन्हात चांगलं कडकडीत सुकून घ्यायचं आहे. आणि ज्या कुरड्या काढताना संध्याकाळी आपण काढतो त्यात थोडंसं पाण्याचा शिमका मारून घ्यायचा, म्हणजे अलगद आपली कुरडई ही बाहेर निघते, अजिबात साडीला काही चिटकत नाही. तुम्ही प्लास्टिक पेपरही घातला तरी चालतं, कारण ते थंडच पीठ आहे, तुम्ही प्लास्टिकवर पण घालू शकतात, पण मी प्लास्टिकवर न घालता साडीचा इथं उपयोग केला आहे. बघू शकता दोन दिवसानंतर असं कडकडीत आपले कुरडई इथं तयार झाले, अगदी पांढरे शुभ्र कापसासारखे कुरडई इथं तयार झाले. तर यातीलच दोन कुरड्या तुम्हाला मी तळूनसुद्धा दाखवणार, किती छान असं फुलतात. तर कढईमध्ये मी थोडंसंच तेल घेतले, कारण दोनच कुरड्या तळणार आहेत मी इथं, कारण उपास वगैरे असं काही नाही आहे, पण फक्त दाखवण्यासाठी मी दोन कुरड्या इथं तळून घेणार आहेत. तर बघू शकता किती पांढरा शुभ्र आणि दुप्पटनं आपली स कुरड्याची साईज इथं झाली आहेत आणि खायला पण अगदी कुरकुरीत आहे. वाटणार नाही हे साबुदाण्याचे कुरडे. बघितलं ना तुम्हाला जास्त पण मेहनत घ्यावं लागली नाही कुरडई बनवताना. घ्या ना गॅस पेटवायची गरज ना चीक हटायची गरज, काही मेहनत न करता मस्त असं पांढरा शुभ्र कुरडई इथं तयार झाले. खूप छान आणि सुंदर दिसत आहे कुरडई. गव्हाच्या चिकाला पण अशी मांगे पाडते अशी साबुदाणा कुरडई आहेत आणि अगदी कुरकुरीत अशी आपली साबुदाण्याची कुरडई इथं तयार झाली आहेत. तर बघू शकतात, तळूनसुद्धा दाखवते तुम्हाला आणि दिसायला पण खूप सुंदर दिसत आहे. आता आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर संध्या रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये किंवा नवीन वाळवणामध्ये. तोपर्यंत बाय बाय.